मित्रांनो, फायनली आपल्या बँजो पार्टीची सोय झालेली आहे आणि अचानक भयानकमध्ये हा कार्यक्रमाचा म्हणजे नियोजन केलेलं आहे आणि
पाहुण्यांनी, पाहुण्यांनी बोल, पाहुण्यांनी.
फोटो.
पाहुण्यांनी नियोजन केलेलं आहे. पाहुणे.
Okay okay.
पाहुण्यांनी.
आणि हे आमचे पाहुणे मंडळी
दीपेश, पाहुण्यांनी. दीपेश रुके.
नाही, आमचे दीपू साहेब रुके.
आणि तो पाहुणा दुसरा पाहुणा.
यांनी अचानक भयानकपणे हा कार्यक्रम केला. आणि हे दुसरे पाहुणे.
आयुष काकडे.
आयुष काकडे.
गाववाला.
गाववाला दिसला, दिसला, हा बघा दिसला.
हा.
दिसला.
पाहुणा, पाहुणा.
तर आता आपले रॅलीचा कार्यक्रम सुरू होतच आहे. इकडे बघा, हे बघा, आपला सेटअप असा लागत आहे. चला चला, घाई करा, घाई करा. बघा किती वाजले, 6:15 झाले. नाही, आपल्याला 8 वाजेपर्यंत नाचायचं आहे. तर मित्रांनो, बघूया.
इकडे राज पाहुणा म्हाडकर, राज पाहुणा म्हाडचा.
हे आमच्या दादासाहेब सगळ्यांचे असं इंट्रोडक्शन देताना आपल्याला.
हे राज म्हाडकर.
अजून बघा, अजून कोण आपले धडाडीचे कार्यकर्ते असतील त्यांना आपण लगेच हा, ते आमचे काका, मगाशीच आमची ओळख झालेली आहे.
हे DJ मास्टर. डीजे मास्टर.
हा.
आता इथे घ्या, इथं असं rocking करा.
हा पुरा पब्लिक आमचा.
अरे असं करा.
अजून बाकी. हाय करा.
अरे हाय करा.
हा टाबा, मी पण आला.
दिसला.
गाववाला.
वा वा वा.
हा पाहुणा एरेकर.
हा.
एरेकर पाहुणा.
हॅलो बडी.
हो, व्हिडिओ शूटिंग.
हॅलो बडी.
हा पाहुणा.
हा पाहुणा आहे का?
हा गावाला.
हा गावाला.
गावाला. 50 तोला असं कर, 50 तोला.
50
50 तोला. पाहुणा खाऊन पिऊन तयार.
ठणठणीत.
पाहून खाऊन पिऊन तयार पाहुणा.
अजून कुठे गेले? आणि हे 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 कोण?
गाववाले.
हे गाववाले.
गाववाले.
नाव कसं?
नाव बोला. अहो, नाव बोला.
घाबरले हो.
घाबरले. चला.
युट्यूब चॅनल आहे.
सभा मंडप.
आमचे अझरुद्दीन अंजरलेकर, माझे वर्गमित्र.
Coming soon no qawwali.
हा, अरे master, DJ master.
प्रोग्राम डेकोरेशन.
YouTube channel.
हा ना भावा, बस काय विसरला Gavacha photuvala.
नाव काय? हा, इथला.
नाव बोला.
अरे मी दुकान आहे माझा सोन्या कादिवलीतला.
माहितीये.
कुठं दुकान आहे?
कादिवलीमध्ये.
Omkar,
Omkar, Omkar, हा.
Omkar.
आता समजला?
मी पण आलेलो ना एडिट करायला पप्पांसोबत.
अरे मग विसरलास.
अरविंद पवार.
हा.
ठीक आहे.
तर आपले
हॅलो गाइस, कैसे आप सभी लोग? Welcome back to another.
माझे अध्यक्ष आहे, माझे अध्यक्ष इकडे बघ.
माझे हा.
माझे अध्यक्ष संजय पवार आलेले आहेत. माझे अध्यक्ष संजय पवार आलेले आहेत.
यांचं आगमन झालेलं.
त्यांचे नातू, त्यांचे नातू बोला.
हा, त्यांचे नातू.
एंगवरती खेळवत आहे असं बोल. हा, ए पुरी.
तर मित्रांनो, आमची अशी धमाल चालूच राहणार आहे आणि धमाल करता करता हे आमची आपू, हे बघा, हे आमची आपू मामाची.
अपूर्वा आलेली आहे, पप्पी घेत आहे. इकडे रिया आलेली आहे.
लिस्टीप लावलीस, वाट लागली.
इकडे रिया.
तर मित्रांनो, वातावरण असं एवढं भारी झालेलं आहे. पावसाचं वातावरण झालं, पण गंमत अशी आहे, पडू नये, कारण संध्याकाळी आपला कार्यक्रम आहे कवालीचा आणि सगळ्यांची आशा पावसाकडे लागलेली आहे, कारण तो पडला तर आपला कार्यक्रमाची पुरी वाट लागेल.
सुमित पवार सोयीची व्यवस्था बघत आहे.
साऊंड सिस्टम वगैरे टायमा हलवणं म्हणजे हालत खराब होणार आहे.
हे सुमित पवार सोयीची व्यवस्था बघत आहेत.
तुम्ही जे बोलताय आपलं पद्धतशीर रेकॉर्ड होतं इथं, टेन्शन नका घेऊ.
दीप दादा आहे.
हा दीप दादा आहे. नमस्कार.
भीमाईमुळे हिरा जन्माला आला. हिराने प्रकाश सगळ्या आमच्या दलिताला दिला. तेवढे दोन भाषण बोलतो पुरे.
जय भीम, नमो बुद्धाय असं बोल ना.
जय भीम, नमो बुद्धाय.
हा व्हिडिओ बघून आनंद बाबाला काय
एक मिनिट, आमचे पुत्र, त्यांचे पुत्र दीपेश पवार 2 दिवस घंटे थांबा, नंतर डान्स करतो. आणि हे आमचे सुधाकर पवार, आमचे कार्यकर्ते, त्यांचे पुत्र, अरे हो इकडे या, त्यांचे पुत्र सुमित पवार आज जयंतीला आल्याबद्दल धन्यवाद त्यांचे. हे त्यांचे पाहुणे, पाहुणे, पाहुणे काय? पंचनदीचे पाहुणे, पंचनदीचे पाहुणे. दाखव ना, अरे व्हिडिओ होता. पंचनदीचे पाहुणे त्यांच्या पत्रावळ्या उठवण्यात, जेवण वाढण्यात सहभाग असल्याबद्दल, जयंतीबद्दल आम्ही शाखा क्रमांक 78
गेल्या गेल्या वर्षी नदी वाहली यांनी.
सहभागी झाल्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. आता काकडेनी, काकडे, काकडे.
नंतर आपला बहुतेकसा कार्यक्रम आटोपलेला आहे. आता आपण मिरवणूक, भव्य मिरवणूकचा कार्यक्रम आपण इथे घेत आहोत. तर सगळ्यांनी या मिरवणुकीमध्ये सहभाग व्हायचा आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान गौतम बुद्ध आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची मिरवणूक आपण भव्य पद्धतीने काढाल अशी सगळ्यांना विनंती करतो आणि सगळ्यांनी सहभाग घेऊन असाच हा जयंती उत्सव आनंदाने होईल अशी मी सगळ्यांना अपेक्षा करतो आणि ते थांबतो.
नो कमेंट्स. बोल ना आता.
आमचे प्रशांत पवार तसे दोन शब्द जयंतीबद्दल सांगतील. अरे चला, आमचे दिनाथ महाडिक जयंती विषयक दोन शब्द सांगतील.
नो कमेंट्स, त्याला बोल ना, बोल.
एक शेर होऊन आणि
जयंती विषयक चांगले वक्ते आहेत, प्रवक्ते आहेत, समाज सुधारक आहेत.
पहिला काढ, नंतर घाल.
ते दोन शब्द सांगतील ते.
लाईव्ह याच्यामध्ये घाल.
जयंती विषयक दोन शब्द तुम्ही
नाही, कविता, कविता होऊन.
हा, बोल बोल.
नव तरुण मित्र मंडळाला.
आज या ठिकाणी खूप आनंद होतोय की या आजच्या कार्यक्रमाला जे आपण उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे आणि या ठिकाणी शाखा क्रमांक 78 ग्रामीण, त्याचप्रमाणे तरुण सेवा संघ मुंबई, त्याचप्रमाणे आम्रपाली महिला मंडळ कादिवली यांच्या माध्यमातून या ठिकाणी भव्य दिव्य असा कार्यक्रम होत आहे आणि या कार्यक्रमाचे चित्रीकरण आमचे
Omkar दादा वाडकर.
Omkar दादा वाडकर हेही या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून चित्रीकरण करत आहे. तरी मी आजच्या या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तमाम जनतेस लाख लाख अशा बौद्ध पौर्णिमेच्या, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त लाख लाख शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
चांगला उपदेश देणार आहेत, ते तुम्ही हे करून घ्या.
तो युट्यूबवाला माझा मित्र आहे.
बरोबर.
युट्यूबला टाकू नको, बोलतो मी.
अरे जयंती विषय, अरे तो व्हिडिओ.
नाही, नाही, जयंती संदर्भात माझ्याबरोबर सर्वांनी शुभेच्छा देतो भागणार, पण युट्यूबला टाकू नकोस हा, कारण का हे सयाजी माझे मामा, हे आमचे प्रेरणास्थान आहेत. कसं बोलायचं, काय बोलायचं ह्यांनी सांगावं. हा. आणि जी माझी मुंबईवाली सर्व मुलं आलेत ना, खरोखर यांना साहेब माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा आणि असंच पुढच्या वर्षी पण जयंती व्हावी, कारण दिनाथ महाडिकनी देखील जे भाषण केलं, जे काही जे काय बोलले, म्हणजे आपण काय बोलतो त्याला, सूत्रसंचालन, खूप सारं, खूप सारं, म्हणजे मस्तच केलं, एक नंबर केलं. त्यांना पण माझ्याकडनं शुभेच्छा, सर्व मुलांना शुभेच्छा आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्या सह्याजी घाडगेंना शुभेच्छा, कारण ते पण दोन शब्द बोलतात.
आजचा कार्यक्रम कसा झाला या शब्द तिथं तिथं बसा तुम्ही. या रश्यानी भाषण करत.
आजच्या रम्य सायंकाळी दीक्षाभूमीच्या ह्या पवित्र कादिवली मुक्कामी, दीक्षाभूमीच्या ह्या पवित्र कादिवलीच्या मुक्कामी विश्वशांती तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा 2568वा जन्मदिन ह्या कादिवलीतच नव्हे, दापोली रत्नागिरीतच नव्हे, महाराष्ट्रात नव्हे, तर भारत जगामध्ये आज साजरा होत आहे. आणि ह्या दीक्षाभूमीला लाभलेला हे तरुण वर्ग, त्यातल्या त्यात आदरणीय आयुष्यमान नितीनजी पवारसाहेब हा तरुणांचा बुलंद आवाज आहे. हिथंच शिकायचं, हिथंच्या धर्तीत आपण राबायचं आणि तरुणांनी हिथं शून्यातून विश्व निर्माण करायचं, असं एकदम भाग्य लाभलेले अतिशय असे आमचे तरुण तडफदार नितीनजी पवार. त्यांच्याबद्दल सांगताना एकच सांगेन, बाबासाहेबांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, गौतम बुद्धांनी शांतीचा मार्ग दिला. पण ज्या देशात राहतो त्या भारताचं संरक्षण करण्यासाठी नेहमीच पुरुष अग्रेसर असतात. पण त्यांनी त्यांची 17 वर्षाची मुलगी पुण्याच्या मिलिटरी कॅम्पमध्ये सर्व्हिसला टाकली आणि तिने ह्या दीक्षाभूमीचंच नव्हे, हजारो आया आणि बापांचं तसंच आंबेडकर चळवळीचं एक नेतृत्व केलेलं आहे आणि भारताचं संरक्षण करणार आहे. ह्या ठिकाणी काय कमी आहे? दीनाथजी महाडिक, अहो ह्यांचं जर अक्षर पाहिलं ना तर मोत्यासारखं अक्षर हो. अहो बाबासाहेबांनी तेच तर सांगितलं की ज्याचं सुंदर हस्ताक्षर, ज्याचं वेल ड्रेस, तो माणूस हा विद्येने प्रचूर असतो. आणि ते दीनाथ महाडिक, त्याचप्रमाणे आदरणीय नितीनभाई आणि त्यांचे आद्य साथी ह्या ठिकाणी अविनाश पवार, बुलंद आवाज, देहदृष्टी. घर बांधत असताना दोघा भावांनी एक एक 25-25 किलोचा दगड आपल्या खांद्यावर घेतला. ह्या सयाजी घाडगेनं त्यांचं ते प्रात्यक्षिक टिपलं आणि ते काय ते कष्टाचं चीज आहे हो. हो, इथेच कलाकार, इथेच साहित्यिक, इथेच डॉक्टर, इथेच फिलॉसॉफर, त्या दीक्षाभूमीनं बरंच काही इथे दिलेलं आहे. आणि म्हणून मी सर्व बंधू भगिनींचं ह्या ठिकाणी आभार मानतो. आणि त्यातल्या त्यात महिला कशी असावी, आमची साधनाताई, साधनाताई हो बाबासाहेबांच्या कृपेनं बिनधडक वागवणारी अशी स्त्री असावी की दापोली मंडणगड कादिवली केंद्र असू द्या, अन्य कोणताही बौद्ध सेवा संघ किंवा इतर समाजाचा कार्यक्रम असू द्या, अग्रगण्य सावित्रीबाई फुलेंकडून घेतलेलं जे ज्ञान आहे ते आमची या दीक्षाभूमीतली एक महिला, आमची ही गृहिणी अतिशय प्रगल्भ आहे. तिला दीर्घायुष्य लाभो. आणि आपल्या ह्या चातुर्याचं निरीक्षण करताना माझे भाचे आदरणीय प्रितेशजी पवार ह्यांनी मला इथं आणलं. त्याचप्रमाणे आमचे प्रशांतजी पवार ह्यांनी खास प्राचारण केलं. तर सर्व भाच्यांना आणि त्याचप्रमाणे गमरे साहेब महाडिक आणि आदरणीय आमचे पवार साहेब सर्वांना हार्दिक अभिनंदन करून मी ह्या ठिकाणी समाप्त करतो. आणि आपण जे व्हिडिओ हे करता तुमचा खरोखर आज मी धन्य मानतो. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.
शाखेतील आजी माजी पदाधिकारी, सभासद
हे त्यांचे पुत्र शंकर पवार, हे त्यांचे दुसरे ज्येष्ठ
कॅमेरामॅन उधर फोकस करो.
नितीन पवार.
आमच्या या कार्यक्रमाचे धडाडीचे कार्यकर्ते आणि आयोजक नितीनदादा पवार यांचं आगमन झालेलं आहे आणि आमचे मित्रबंधू <laughs> दीनादादा महाडिक यांचं देखील इथे आगमन झालेलं आहे. आता आपल्याला रॅलीचा कार्यक्रम सुरू करायचा आहे, त्यामुळे चला लवकरात लवकर घाई करा.
आयुष काकडेंचा असाच सहभाग असावा. मला पळाले का काय या हा वंशवरती आता आजार रुपये. बाचा, हा बाचा पाहुणा. हो, तेच.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा,
तर मित्रांनो, आता थोड्या वेळातच रॅलीचा कार्यक्रम होणार आहे. त्याआधी आम्ही हायस्कूलला एकत्र होतो. नाव आझर आहे. आम्ही दहावी, आठवी, नववी, दहावी तिन्ही वर्ष एकत्र होतो. आज आम्ही कार्यक्रमाच्या निमित्तानं भेटलो आहे. हा साऊंड सिस्टम डीजेचा त्याचा आहे आणि मी फोटोग्राफी म्हणजे व्हिडिओ शूटिंग करणार आहे. तर योगायोगाने भेट झालेली आहे, त्या निमित्तानं बोललो चला व्हिडिओमध्ये भावाला घेऊनच टाकूया, जेणेकरून त्याला आठवण राहील. तर मित्रांनो चला भेटूया नंतर आपण रॅलीला. मित्रांनो आपली तयारी झालेली आहे आणि आपला कॅमेरा देखील आपण रेडी केलेला आहे आणि आपल्या रॅलीची आता इथून सुरुवात होणार आहे. तर
धागावमधून आलेले आहेत, पण त्यांचं खूप सर आम्हाला सहकार्य आणि ते सहकार्य असंच राहावं हे आमची त्यांना खूप सारी इच्छा आहे. आणि त्यांनी जो डीजे लावला आहे त्या डीजेच्या बाबतीत आम्ही त्यांना नाव देखील ठेवू शकत नाही. खूप चांगला डीजे लावला.